मी आहे गार्गी आणि ही आहे सो आज आम्ही दोघं तुम्हाला दाखवणार आहे मदर्स डेचे ग्रीटिंग कार्ड्स.
केया.
सो आज आम्ही माम आईला बिलेटेड मदर्स डे हे केलं, विश केलं आहे, कारण की काल आम्ही खूप लेट आलेलो, आम्ही बाहेर होतो. सो आम्ही तिकडनं खूप लेट आलेलो, त्यामुळे आम्ही नाही बनवू शकलो. सो आम्ही आज बिलेटेड हॅपी मदर्स डेचं कार्ड बनवलेलं आहे. सो पहिले कोण दाखवणार आहे? केया.
ओके, हे बघा, इकडे लिहिलं आहे, इकडे लिहिलं आहे from Keya to my mom.
सो बघू बघा.
आता उघडून दाखव. स्टार्स. आणि इकडे आहे की बघा, हा, जेव्हा मम्मी अँग्री असते तेव्हा लावा, हा, जेव्हा मम्मी हॅपी असते तेव्हा सन, आणि जेव्हा सॅड असते मम्मी तेव्हा रात्र असं. आणि इकडे लिहिलं आहे we when you R असं. ओके, आता मी लिहिलं आहे इकडे mom you are the best in the world. हे पण मीच काढलंय, हे स्टिकर नाही आहे, मी काढलं. आणि हे बघा, हा, हे दोन क्लाउड्स, एक सन. ही मम्मा आहे. मम्माला ना, माझ्या आईला ना हा पर्पल कलरचा लॅव्हेंडर कलर खूप आवडतो, त्यामुळे मी तिला ना तो वाला कलर भरला आणि मला पिंक. बघ, ही मी आहे आणि ही माझी मम्मा आहे. आणि आता अजून इकडे लिहिलेलं आहे मी, मला दीदीने ना ह्याच्यात हे पूर्ण दीदीनीच सांगितले मला आयडिया, फक्त हे मी लिहिलंय. ओके, सगळं तिनेच बनवली आहे. हां, I love you mom, you are a love bomb, हे तिनेच सांगितलं. You cook nice, it is yummy. काय लिहिलं?
Even
Even if you just give me a slice.
Nice.
आणि इकडे आहे हॅपी मदर्स डे,
उलट पकडलं.
that's
What
what I say.
ये आम्ही दोघांनी मी ही हेल्प केली ॲक्च्युली तिला पोएम लिहायला, कारण ती छोटी स्त्री आहे.
हा.
आता माझी टर्न.
हम्म.
सो मी इथे लिहिलं आहे हॅपी बिलेटेड मदर्स डे. मग हा एक एनवेलोप स्टाईलचा आहे. सो ही मी ही मी आहे आणि ही मम्मा आहे, आई आहे. तर मी याला ओपन करते. To our beloved mom, love Gargi. So इथे मी एक कोट लिहिलेला आहे स्वतः, असंच मर्जीने काही पण लिहिलं आहे. Every mom is beautiful to her child. आणि इथे मी प्लांट्स काढलेत, कारण माझ्या मम्मीला गार्डनिंग आणि प्लांट्स खूप आवडतात, त्यामुळे, कारण तिने एवढे सगळे प्लांट्स तिनेच लावलेले आहे, तिला खूप आवडतात. सो खाली मी एक स्केच काढलेला आहे माझ्या आणि मम्मीचं.
आणि इकडे तुझ्या
ही मी आहे, नाही सॉरी, ह्या ही मी आहे आणि ही मम्मी आहे. सो आणि हे बाकीचे सगळे प्लांट्स आहे.
आणि हे बघा, हिने फ्लावर चिपकवलेला, त्याचं काय झालं झालं.
हां, इथे मी मम्मीच्या एका गार्डनमधला फ्लावर चिपकवलेला ॲक्च्युली, पण प्रॉब्लेम असा झाला की तो आता सकाळी दिलेला ना, सो तो थोडा हे होऊन गेला, विदळून गेला. पण ही बटरफ्लाय मी आहे आणि ही मम्मी आहे. सो आता मी तुम्हाला मी बनवलेली पोएम दाखवते, जी आहे बॅक पेजवर. सो पोएम टाईम, मी तुम्हाला वाचून दाखवते. Okay, poem time. You are my mother, which I am glad about. You told me how to choose a right route. I'll follow all the right things you told and will remember right times you scold. You are the reason behind all my right choices, and thanks for making us confident and raising our voices. Gargi. So तुम्हाला कसं वाटलं आमच्या दोघांचं ग्रीटिंग कार्ड्स? सो मला कसे आवडले आमचे ग्रीटिंग कार्ड्स? आवडल्यास नक्की सांगा. बाय.
बाय.